हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला माझ्या लाईफ लाईफबद्दल काही गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचा विषय असा आहे की मी तुम्हाला माझी माझी लाईफ शेअर करणार आहे. माझी म्हणजे माझ्या लग लग्नाच्या आधीपासून ते आत्तापर्यंतची लाईफ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल, कारण की व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी दिसतील. तर चला, तर माझं आणि ह्यांचं लग्न कसं झालं, तर हे आले होते ह्यांच्या मावस बहिणीच्या नंदेच्या मुलीला बघायला. तर बघण्याचा कार्यक्रम वगैरे झाला. ह्यांना मुलगी मुलगी पण पसंत आली. तर त्यांना मुलगा पसंत होता, पण त्यां म्हणजे त्यांचं शिक्षण सी ए झालेलं आहे. पण सी एचं फर्स्ट एक्झाम पास केली होती तेव्हा त्यांनी, जेव्हा ते बघायला गेले होते. त्याच्यानंतरचे दोन एक्झाम्स राहिले होते. तर जॉब तर नॉर्मली ते गोदरेजमध्येच करत होते. तर असं चांगली जॉब नव्हती त्यांना, म्हणून त्यासाठी त्यांचं रिजे रिजेक्शन झालं होतं. घरच्यांनी म्हणजे तिने ना नकार दिला होता त्याच्यासाठी. तर त्यांनी नकार दिल्यानंतर ना थोड्या दिवसांनी मा माझ्यासाठी म्हणजे ते मावस बहीण त्यां माझ्या घरापासून फक्त पाच मिनटाच्याच अंतर अंतरावरती राहतात. तर तर त्यां त्यांची मावस बहीण माझ्या घरापासून पाच मिनटाच्या अंतरावरतीच राहत होत्या. तर त्यांनी माझ्यासाठी विचारलं नाही का की माझं लग्न करायचं आहे का वगैरे. आजीला माझ्या आ माझी आजी त्यांच्या घरी जात होती, तर त्यांना विचारलं. तर माझी आजी त्यांना म्हणाली की मी पहिला तिच्या पप्पांना विचारते की काय बोलतात, मग मी तुला सांगते. मग तसं बोलणं वगैरे झालं. तर मा माझ्या घरचे पण ठीक आहे म्हणले. त्याच्यानंतर ना बघायचा कार्यक्रम कधी करायचा वगैरे ते ठरलं. त्याच्यानंतर काही दिवसांनी ते मला बघायला आले माझ्या घरी. त्याच्यानंतर ना ब मला ज्या दिवशी बघायला आले होते त्या दिवशी पण मी जॉबला गेले होते. आणि पप्पा मला एक दीड वाजता काहीतरी घ्यायला आले होते. आणि घ्यायला आल्यानंतर ना हे काहीतरी तीन वाजता आले, त्याच्या आधी मी घरी गेले होते. त्यानंतर मी एवढी बारीक होती आणि प्लस मला एवढं काय कळत पण नव्हतं. तर जस्ट म्हणजे माझा अठरा कंप्लीट झालं होतं. तर त्याच्यानंतर हे लोकं आले मला बघायला. मी तयार वगैरे झाले होते. मी गाऊन वन पीस घातला होता लाँगवाला. तर मी साडी वगैरे काही वेअर केली नव्हती. तर आमचं वरती खाली घर आहे मुंबईला. तर आम्ही मी वरच्या घरात तयार होत होती आणि खाली मम्मी सगळं आवरत होती. तर ते लोकं सगळेजण आल्यानंतर ना माझे हार्टबीट्स असे वाढले होते की मला खूप भीती वाटत होती. म्हणजे माझा एक्सपिरियन्स असा डेंजर होता की मला खालीच जाऊ वाटत नव्हतं. मला सगळेजण आवाज देऊन देऊन खाली बोलवत होते. त्याच्यानंतर मी कुठेतरी खाली मान घालून डायरेक्ट किचनमध्ये घुसली होती. तर असं झालं होतं की अक्षरशः मी खूप घाबरून गेली होती की मला समजतच नव्हतं की मी काय करायला पाहिजे वगैरे. आणि त्याच्यानंतर मी गेली तर मम्मीने मला चहा वगैरे बनवायला लावला होता. मी चहा वगैरे बनवला, पण मम्मीने मला नंतर ना तो ट्रेमध्ये ओतून दिला होता. तर ह्यांच्या घरातली सगळी लोकं आले होती. म्हणजे माझे सास माझे सासरे नव्हते आले, माझी दीर, माझी जाव, सासू आणि ज्यांनी दाखवले ते पण आले होते. त्याच्यानंतर माझ्या दोन आज्या आजोबा, त्याच्यानंतर माझी मम्मी पप्पा, माझी बहीण भाऊ हे सगळेजण होते. त्याच्यानंतर ना मम्मीने माझ्या हातामध्ये ट्रे दिला चहाचा. तर अक्षरशः ट्रेमधले मध्ये जे कप ठेवले होते ना ते एकामेकांना असे आदळत होते आणि त्यातला चहा पण खाली पडला होता. मम्मी बोलली, दे माझ्याकडे ट्रे, तू पहिले शांत हो, नंतर ना तू जा बाहेर. तर मी बोललो, मला लई भीती वाटते, मी नाही देणार, तूच जा म्हणले. तर मम्मी म्हणली, तुला बघायला आलेत पाहुणे नाही का, तू जा वगैरे. तर फायनली मी दीर्घ श्वास घेतला आणि त्याच्यानंतर मी तो ट्रे पकडला आणि ट्रे नेता नेतासुद्धा ते असे आदळत होते. ते सगळी लोकं म्हणजे सगळी माणसं हसायला लागले होते पाहुणे. तरी पण मी कसं कसं खाली मुंडी टाकून नाही का चहा वगैरे दिला आणि त्यांच्यापर्यंत गेली तर पूर्ण अजून जोरजोरात हलायला, म्हणजे ते एकामेकांना आदळत होते कप. तर माझा असा एक्सपिरियन्स होता. त्याच्यानंतर मी चहा वगैरे दिल्यानंतर नॉर्मल झाली. तर मला त्यांनी प्रश्न विचारले की तुम्ही शिकले वगैरे, तर त्यांना मी प्रश्न वगैरे विचारले पप्पांनी. त्याच्यानंतरनं नाही का काय जॉब करतात आहेत वगैरे, मी काय जॉब करते वगैरे विचारलं. मला काय काय येतं घरातलं, जेवण वगैरे करायला येतं का वगैरे ते विचारलं. ते सगळी साधी सिम्पलच माणसं होती. तर छान वाटलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांना मी पसंत आली होती. तर त्यांनी तिथेच सांगितलं होतं नाही का मला मुलगी पसंत आहे त्यांच्या भावाकडे. त्याच्यानंतर माझी पसंती विचारली, तर मी म्हटलं नाही, मी दोन दिवसांनी विचार करून सांगणार आहे की माझी पसंती काय आहे म्हणून. तर खरं बघायला गेलं ना तेव्हा मला ते पसंत आले होते. ते खूप शांत बसले होते एका ठिकाणी. तर त्यांचा स्वभाव म्हणजे स्वभाव वगैरे बोलण्यातूनच कळून येतो माणसाला. तर खूप छान होता त्यांचा स्वभाव वगैरे. तर फायनली असं झालं की दोन दिवसांनी माझा पण त्यांना होकार कळवला, त्यांनी पण आम माझा होकार कळवला. त्याच्यानंतरनं ते लोकं आले होते. ते त्याच्यानंतरनं त्यांनी माझी ओटी वगैरे भरली, सगळं ब्लाऊज पीस, नारळ सगळं आणलं होतं, फळं वगैरे आणली होती. म्हणजे ओटी वगैरे भरली, हळदी कुंकाचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर ना मग बोलले आपण पुढची बोलणी नाही का नंतर ना थोड्या दिवसांनी करूया वगैरे. मग थोड्या दिवसानंतर ना तोपर्यंत मग त्यांचा नंबर वगैरे नाही का मला दिला. आम्ही थोडंसं बोललो, बाहेर जाऊन एकामेकांशी बोललो. खूप भीती वाटत होती मनामध्ये. मग जसं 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 आम्ही बोलत गेलो त्याच्यानंतर ना आम्ही आमची चांगली मैत्री वगैरे झाली. तर असं असा एक्सपिरियन्स होता. तर फायनली मग ते लोक घरी त्यांच्या घरी गेले. म्हणजे नाश्ता वगैरे केला त्यांनी. त्याच्यानंतर ते घरी त्यांच्या गेले. त्याच्यानंतर मी रिलॅक्स झाले. मला खूप असं द दडपण आलं होतं मनावरती की आता काय होईल काय होईल नाही का. पहिला एक्सपिरियन्स असा डेंजर होता ना माझा खरंच. पण खूप छान छान पण होता म्हणू शकतो. कारण की हे फक्त असं वाटत होतं की पिक्चरमध्ये वगैरेच घडतं, पण नाही, रिअल लाईफमध्ये जेव्हा घडलं होतं माझ्या की ते झोपं वगैरे आदळली होती आणि खरंच असं होतं का होतं का असं वाटत होतं. पण ते म्हणजे त्याच्या आधी आपण बोलत असतो नाही का मित मित्रमैत्रिणींमध्ये, असं नाही मी असं नाही, म्हणजे बोलतो ना की असं नाही होणार, मी डायरेक्टली जाणार विचारणार, पण असं काहीच नसतं. खरी वेळ आल्यानंतर ना कळतं की काय होतं आहे. तर तुमच्यासोबत पण असं झालं आहे का? तर नक्कीच कमेंट करून सांगा मला. ह्याचा पार्ट टू पण येईन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय. भरभरून प्रेम द्या व्हिडिओला.